बांगलादेशातील हिंसाचाराच्या विरोधात एका संघटनेनं शुक्रवारी काढलेल्या रॅलीवेळी भद्रकालीतील दूध बाजार येथे दोन गट समोरासमोर आल्यावर झालेल्या तुफान दगडफेकीत आठ पोलिसांसह पाच नागरिक जखमी झालेत. यावेळी पोलिसांनी अश्रुधुरासह रबर बुलेट फायर केल्यानं परिस्थिती नियंत्रणात आली. या घटनेनंतर दोन्ही गटातील पंधरा जणांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुने नाशिक भागातील परिस्थिती आता पूर्वपदावर येत पुन्हा कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. बांगलादेशात झालेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज संघटनेतर्फे शुक्रवारी नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी परिसरातील सर्व दुकानं बंद करण्यात आली होती. शहरातील विविध भागातून रॅली काढून बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं जात होतं. यापैकी एक रॅली दुपारी एक वाजेच्या सुमारास भद्रकालीतील दूध बाजारात पोहोचली. त्यावेळी एका गटाकडून घोषणाबाजी सुरू असताना दुसरा गटही तेथे पोहोचला. दोघांमध्ये शाब्दिक वाद झाल्यानंतर एकमेकांच्या वाहनांना धक्का देत तोडफोड केली. पोलिसांनी धाव घेत दोघांनाही परिसरातील दोन स्वतंत्र भागात नेले. मात्र त्यानंतर भद्रकालीतील गल्लीबोळातून येत दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक करत तोडफोड केली.
हा तर इकडे मारा, समोर मारा.
नाही, मारा मारा, वरती मारा सर. हा मारा सर, मारा सर.
नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती.
पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती शांतता आहे.
सायंकाळी सात वाजेपर्यंत हा वाद सुरू होता. यावेळी झालेल्या दगडफेकीत पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, चंद्रकांत खांडवी यांच्यासह आठ पोलीस जखमी झाले. तसेच पाच नागरिकही जखमी झालेत. जुने नाशिक भद्रकाली परिसरात अतिरिक्त कुमक तैनात आहे. एसआरपीएफच्या तुकड्यांनाही पाचारण केले. परिस्थिती आता नियंत्रणात असून दोन गटातील पंधरा जणांविरोधात दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी सखोल तपासाचे आदेश देण्यात आले आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलंय. नाशिकमधील दंगलीची गंभीर दखल घेत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देत शासकीय विश्रामगृहात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या समवेत बैठक घेतली. नाशिकमधील परिस्थिती नियंत्रणात असून खबरदारी म्हणून पोलिसांचा वाढीव बंदोबस्त मागविण्यात आल्याचं महाजन यांनी सांगितलंय.